नमस्कार, मी लता विलास खांडके, वडगाव शेरी येथे राहते. एक महिन्यापूर्वी मी या माधवबागेला भेट दिली होती आणि एक महिन्यापूर्वी सात दिवस इथे राहून मी उपचार घेतले होते, पंचकर्म आणि इथले सर्व फॉलोअप्स घेतले होते. आणि आता एक महिन्यानंतर मी पुन्हा या ठिकाणी फॉलोअपला आलेले आहे. पण ह्या एक महिन्या सात दिवसाचं जे पंचकर्म आणि इथले जे उपचार घेतले त्या उपचारामध्ये मला डायबिटीस होता दोन वर्षापासून, तर त्याच्या माझ्या दोन गोळ्या कमी झाल्या आणि बी पीची रोज एक गोळी होती तर ती माझी गोळी अर्धी गोळी झाली आणि वजनही माझं कमी झालं. त्यामुळे आता खूप हलकं असं वाटतंय. मला गुडघ्याचा त्रास होता, वजन कमी झाल्यामुळे माझा तोही कमी झाला आणि इथला डाएट जो आहे तो डाएट फॉलो केल्यामुळं माझं वजन बरंचसं कमी झालं. हा डाएट इतका चांगला आहे. हा इथे जे डाएट देतात त्या डाएटमध्ये आपल्या जे प्रोटीन्स पाहिजेत, ज्यूस पाहिजे, फळं, हे सगळ्या प्रकारचे त्या पॅकेटमध्ये सर्व प्रकारचे डाएट जे आपल्याला शरीराला आवश्यक जेवढे घटक हवे आहेत तेवढे त्या डाएटमध्ये असतात आणि त्यामुळे त्या डाएटमुळं बराचसा शरीरावर चांगला असा परिणाम होतो आणि वजन कमी होण्यास मदत होते. त्यामुळं माधवबागेच्या सर्व इथल्या डॉक्टरांचे सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद मानते, कारण मला जो त्रास होत होता तो कमी झाल्यामुळं आता मला खूप समाधान वाटते. मला माझं मन प्रसन्न राहतं आहे, मी आनंदात आहे आणि या सर्वांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देते.